समोर येते. नव्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीसाठी आझाद मैदानावर तयारी सुरू आहे. शपथविधी सोहळ्याच्या तयारीच्या पाहणीसाठी भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे आणि प्रवीण दरेकर यांच्यासोबत अजित पवार गटाचे शिवाजी गर्जे उपस्थित होते. तिन्ही नेत्यांनी शपथविधी सोहळ्याची यावेळी पाहणी केलेली आहे. यावेळी शिंदे गटाचा एकही प्रतिनिधी किंवा नेता आणि आमदार उपस्थित नव्हता आणि त्याचमुळे महायुतीमध्ये कुरबुरी असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. शिंदे नाराज असल्याच्या चर्चा होत्या आणि या चर्चा भाजप वारंवार फेटाळतंय. मात्र आजच्या तयारीच्या पाहणीमध्ये फक्त दोनच पक्ष दिसलेत, शिंदे गटाकडून कुणीही आलेलं नाहीये. तर या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती प्रतिनिधी जुई जाधव देणार आहे. जुई, या सगळ्या घटनेनंतर एकच सवाल उपस्थित होतोय, तो म्हणजे महायुतीमध्ये सर्व काही आलबेल आहे की नाही?
अगदीच आपण पाहतोय ऋतुजा की 5 तारखेला महायुतीच्या सरकार स्थापन होणार आहे आणि मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली जाणार आहे याच आझाद मैदानावर. काही वेळापूर्वी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे इथे आले होते आणि त्यांनी पाहणी केली या संपूर्ण जागेची, या मैदानाची. त्यांच्यासोबत त्यांचे जे इतर आमदार आहेत म्हणजेच प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, त्यांचे नेते मोहित कंबोज हे देखील होते. मात्र त्यांच्यामध्ये एक चेहरा होता, तो म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षाचे जे विधान परिषदेचे आमदार आहेत शिवाजीराव गर्जे, ते देखील इथे उपस्थित होते पाहणीच्या वेळेला. मात्र एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून कोणीही प्रतिनिधी नव्हतं किंवा कुठलेही आमदार यावेळी पाहणी स्थळी उपस्थित नव्हते. संजय शिरसाट जे आमदार आहेत आणि नेते आहेत, प्रवक्ते आहेत, ते मुंबईत आहेत. त्यांनी माध्यमांशी संवाद देखील साधला, मात्र ते इथे आले नव्हते पाहणी दौऱ्यासाठी. जर आपण पाहिलं तर मग वारंवार चर्चा सुरू आहेत की एकनाथ शिंदे हे नाराज आहेत भाजपवरती, कारण का जी खाती त्यांना अपेक्षित आहेत ती खाती त्यांना भाजप देत नाही, त्यामुळे कुठे ना कुठेतरी नाराजीचा सूर एकनाथ शिंदेमध्ये दिसून येतो आणि त्यांच्या पक्षामध्ये. त्यामुळे आज जो पाहणी दौरा झाला त्या पाहणी दौऱ्याला देखील एकनाथ शिंदे यांच्याकडून कोणीही प्रतिनिधी नव्हतं. त्यामुळे आता यावरती नेमकं काय स्पष्टीकरण दिलं जातंय हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. त्यासोबतच एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची जी नाराजी आहे किंवा एकनाथ शिंदे यांची स्वतःची जी नाराजी आहे ते भाजप कसं दूर करतं, त्यांना भेटून दूर करतंय का किंवा कोणी प्रतिनिधी त्यांच्याकडे पाठवून दूर करतंय का, हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. मात्र जो वाद त्यांचा सुरू आहे, जे कोल्ड वॉर दोघांमध्ये सुरू आहे, ते आज उघडपणे स्पष्ट झालं, कारण का अजित पवार यांच्या पक्षाचा नेतृत्व करणारे शिवाजीराव गर्जे इथे होते, भाजपचे तर उमेदवार होतेच, मात्र महायुतीचा तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक पक्ष म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदेची जी आहे, त्यांच्यापैकी कोणीही उमेदवार, नेते, आमदार, प्रवक्ते यावेळी या मैदानावर पाहणी दौऱ्यासाठी नव्हते. त्यामुळे निश्चितच चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलेला पाहायला मिळतंय. ऋतुजा.
निश्चित, आणि त्यामुळे या शपथविधीच्या तयारीकडे एकंदरीतच शिंदे गटानं पाठ फिरवली अशी चर्चा रंगू लागली. जुई, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.